अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व आपण सर्वजण, सर्वप्रथम आपल्या सर्वांना भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब हे बालपणापासूनच अत्यंत हुशार होते. बालवयातच त्यांना अस्पृश्यतेचे चटके बसल्याने अस्पृश्यता निर्मूलनाची आवश्यकता त्यांनी बालवयातच ओळखली. त्यांनी बहुजन समाजाला न्याय व समतेचा अधिकार मिळवून दिला. त्यासाठी त्यांनी मोठा लढा उभारला आणि ते त्यात यशस्वी झाले. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे ते म्हणत. शिक्षण हे समाज प्रबोधनाचे उत्तम माध्यम आहे हे त्यांनी जाणले व त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिला. 20 मार्च 1927 रोजी त्यांनी महाड येथे 14 तळाचा सत्याग्रह केला. हा सत्याग्रह फक्त पाण्यासाठी नसून मानवांच्या मूलभूत हक्कासाठी होता. 25 डिसेंबर 1927 रोजी त्यांनी विषमतेची शिकवण देणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 67 विषयात तज्ज्ञ होते, तर 9पेक्षा जास्त भाषा त्यांना अवगत होत्या. ते दररोज 18 तास अभ्यास करत. त्यांना वाचण्याची खूप खूप आवड होती. 14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग करून भारत देशासाठी संविधान लिहिले. त्यामुळे त्यांना संविधानाचे शिल्पकार असे म्हणतात. त्यांचे जीवन खरोखरच खूप प्रेरणादायी आहे. आपण सर्वांनी त्यांच्या त्यांच्या विचारांचे अनुकरण करूया असे मला वाटते. बुद्धांसारखं होतं ज्ञान देऊन गेले संविधान, बुद्धांसारखं होतं ज्ञान देऊन गेले संविधान, मिळवून दिले समाजात स्थान, बाबासाहेबच आहेत आमचे प्राण, बाबासाहेबच आहेत आमचे प्राण. अशा या महामानवाचा 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. अशा या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय भीम.
खूप छान.